अमिरातीकडे वाटचाल करावी. खरं तर जरांगेसारख्या महान तत्वज्ञ, विचारवंत, सोशल रिफॉर्मरची गरज अरब अमिराती किंवा अगदी केनियन राष्ट्रांना आहे, तिकडे त्यांना पाठवून द्यावं. मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं आणि देशाच्या पंतप्रधानांचं मी आभार मानीन की बाबा ह्याला एवढा उचला आणि कुठंतरी लांब तिकडं आफ्रिकन कंट्रीजमध्ये याला सोडून द्या, तिकडे आंदोलन करेल, तिथं न्यायाची आवश्यकता आहे ना.
मग तिकडे आंदोलन करेल.
अरे इथं राज्यकर्ते असलेल्या मराठ्यांना जर तो न्याय मिळवून देत असेल तर ते बिचारे अजून आफ्रिकन जंगलामध्ये फिर.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
Laxman Hake यांची Audio Clip सध्या व्हायरल झालेली आहे आणि यामध्ये ते काहीतरी बोलतायत, म्हणजे पैशाची मागणी करतायत अशी ही Audio Clip आहे. या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी Laxman Hake सर, नेमके ही Audio Clip का व्हायरल झाली, कुणी केली, काय कारण आहे या मागचं आणि कधी हा सगळा प्रकार घडला होता? सर, एक Audio Clip व्हायरल होतीये, कधीचा हा सगळा प्रकार आहे आणि का आता ती व्हायरल झाली?
हे बघा, Laxman Hakeला बदनाम करणं आणि ओबीसीच्या आरक्षणाची मुवमेंट थांबवणं हा एकमेव उद्देश आहे. त्यामध्ये मुळात मला एक कॉल आला आणि मी रोज आंदोलनं घेतोय, वेगळ्या वेगळ्या रॅलीज घेतोय आणि मदत करणाऱ्यांची पण संख्या खूप मोठी आहे. मी नाकारत नाही त्या गोष्टी, पण मी जर काही इरेग्युलर वागलो असेल, मी कुठं कायद्याचा भंग केला असेल, मी कुठल्या देणग्या स्वीकारल्या असतील तर इथं कायदा सुव्यवस्था आहे. त्यामुळं काय ते ईडी विडी काय असतं म्हणे, कारखानदारांवरती छापा पडतो, टाका लागा माझ्यावर एखादा छापा, मला उचला आतमध्ये टाका, पण ओबीसीची लढाई थांबणार नाही, विजय एनटीची लढाई थांबणार नाही. आरक्षण बचावासाठी आम्ही रात्रंदिवस मेहनत करू. तुम्ही आम्हाला कितीही बदनाम करा, बदनामीच्या पलीकडं या क्लिपला मी जास्त महत्त्व देत नाही.
नाही, पण खरंच पैसे मागितले होते?
अरे बघा ना, ऐका ना तुम्ही, त्यामध्ये मी मागितलंय का बघा तरी. तो देणाराच म्हणतो मला तुम्हाला मदत करायची आहे, तुम्ही एवढं पळताय, तुम्ही एवढं धावताय, मला तुम्हाला तुमचा फोन पे द्या. अरे बाबा मी घेत नाही म्हटलं, भेटल्यावर दे म्हटलं, तरी तो काय म्हणतोय की तुमचा हे द्या ते द्या. त्यामुळे बदनामी करणे हा त्या माणसाचा हेतू आहे. आणि मी काय तसं वागलो असलं तर दोन्ही नंबर आहे त्यांच्याकडं, चौकशी करावी.
नाही, पण जरी दिले तर काय फरक काय पडला?
अहो मी काय बोलतो, ओबीसीचं आंदोलन उभं राहणं, आमच्या मागं कुठं कारखानदार जागीरदार आहेत का, आमदार आहेत का? अरे आमची लोक वर्गणीतनंच आमचं सगळं चालू आहे ना. त्यामुळे आम्ही काही बेकायदा वागलो असेल तर तुम्ही कारवाई करा ना आमच्यावर, पण ओबीसी आंदोलन थांबणार नाही. उगं बदनामी करणे
बेकायदा वागण्याचा विषयच नाहीये. त्या ऑडिओ क्लिप मधून एक स्पष्ट होते की तुम्ही मागणी नाही करत, समोरचे देतायत, मग ते तुम्हाला बदनाम करण्याचं हे सगळं षडयंत्र आहे का? आणि जरी मदत दिली तर त्यांनी काय फरक पडणार आहे का तुम्हाला?
फरक तर पडणारच नाही. गावगाड्याचा लढा लढला गेला पाहिजे. लोकांना एकत्रित आणण्यासाठी ज्या काही गोष्टी करायला लागतात ते कराव्या लागतील. अरे महात्मा गांधींच्या आंदोलनावर पण तुम्ही टीका केली ना सगळ्यांनी. महात्मा गांधींचं जे काही आंदोलन आहे त्याला ते सुद्धा बदनामीच्या कचाट्यातून सुटलेलं नाही. त्यामुळे Laxman हाकेचं बदनामी करणे हा एकमेव उद्देश या क्लिपमध्ये आहे.
नितीन गडकरी म्हटले की मी ब्राह्मण समाजात जन्माला आलो किंवा आरक्षणाचा त्यांना फायदा झाला नाही किंवा या सगळ्या गोष्टीतून त्यांनी त्यांची खतखत जी आहे ती व्यक्त केली आहे. काय वाटतं
नितीन गडकरी साहेब म्हणतात की आम्हाला आरक्षण नाही आणि असं त्यांचं एक वक्तव्य आहे. नितीन गडकरी साहेब, मी एक ओबीसी आंदोलक म्हणून खूप जबाबदारीनं मी तुमच्याबद्दल व्यक्त होतोय. नितीन गडकरी साहेब, मला जर पुढच्या जन्मामध्ये देवाने एक ऑप्शन दिला की तुला कुठल्या जातीत जन्माला यायचं आहे, तर मी म्हणेन की मला ब्राह्मण जातीमध्ये जन्म द्या. त्याचं कारण असं आहे, नितीन गडकरी साहेब, गावगाड्यातल्या डोंगराच्या कुशीला राहणाऱ्या एखाद्या कोरकू, भिल्ल, एखाद्या कातकरी, मेंढपाळ किंवा बलुत्या आलुत्यामधल्या एखाद्या जातीमध्ये जन्माला येणं किंवा दीनदलितामधल्या एखाद्या मातंग समाजामध्ये जन्माला येणं, एखाद्या होलार ढोर समाजामध्ये जन्माला आल्यानंतर या लोकशाहीमध्ये, इथल्या व्यवस्थेमध्ये, सोसायटीमध्ये त्या माणसाला काय हर्डल्स पूर्ण करावे लागतात हे नितीन गडकरी साहेब तुम्ही ब्राह्मण समाजात जन्माला आल्यामुळे तुम्हाला कसे कळतील? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या प्रत्येक जात समूहाचा विचार केला, संविधानामध्ये तरतुदी करून दिल्या आणि आम्ही मग म्हणू की बाबा पुढच्या वेळी आम्हाला जन्म जर द्यायचा असेल तर नितीन गडकरीच्या ब्राह्मण समाजामध्ये दे.
सर? पण हाकेंकडून वारंवार टीका केली जाते छगन भुजबळांवरती. एक मोठा मोर्चा छगन भुजबळांकडं जरांग केली जाते टीका आणि या सगळ्या संदर्भात भुजबळांकडून एक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं.
जरांगेंकडून
ही लढाई खरंच आता एकदम दोन टोकाला गेली.
ही आरपारची लढाई असेल. ओबीसींच्या वरती करा किंवा मरा. तुम्ही घरात झोपला तर तुमचं आरक्षण आज गेलेलं आहे, ते परत कधीही येणार नाही. तुम्ही रस्त्यावर उतरला तर इथल्या राज्यकर्त्या लोकांना, आमदार खासदारांना मी तुम्हाला तुमच्या पायात नाही जर लोळण घ्यायला लावली तर नाव दुसरं. या अवलादी फक्त मतपेटीला घाबरतात. त्यामुळं तुम्हाला एकत्र यावं लागेल, संघटित व्हावं लागेल आणि ओबीसी म्हणून एकत्रित येऊन या राज्यकर्त्यांना धडा शिकवावा लागेल. ही आरपारची लढाई आहे. त्यामुळे माझे हात जोडून विनंती आहे, ओबीसी म्हणून एक व्हा, नेक व्हा, आपलं आरक्षण टिकवा, नाहीतर आपलं आरक्षण संपलेलं आहे. मी खूप जबाबदारीनं आता जाती जातीमध्ये भांडण्याची वेळ नाही, वेगवेगळ्या मागण्या करण्याची वेळ नाही, आता आपल्या ताटातलं आरक्षण वाचवण्याची ही वेळ आहे. ही मी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती करतो.
पण या पुढच्या काळात आता दसरा मेळाव्याला तुम्ही कुठं उपस्थित राहणार आहे किंवा दसरा मेळावा घेणार?
मी ओबीसी बांधवामध्ये उपस्थित असेन. उद्याच्या 27 तारखेला अहिल्यानगरमध्ये पाथर्डी आणि शेवगावच्या परिसरामध्ये, दैत्य नांदूरच्या परिसरामध्ये, माळरानावरती मी 30-35 एकरमध्ये लाखोंची सभा घेतोय. त्यामुळं माझा रोजच दसरा मेळावा आहे. त्यामुळं मी ओबीसी बांधवामध्ये असेल, हक्क अधिकाराच्या लढाईमध्ये असेल आणि आपण जिथं उभा आहे तिथं मेळावाच सुरू आहे.
हे पण जरांगे पाटील दिल्लीच्या दिशेने वाटचाल करणारे आंदोलन.
जरांगेनी अरब अमिरातीकडे वाटचाल करावी. खरं तर जरांगेसारख्या महान तत्वज्ञ, विचारवंत, सोशल रिफॉर्मरची गरज अरब अमिराती किंवा अगदी केनियन राष्ट्रांना आहे.
तिकडे त्यांना पाठवून द्यावं. मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं आणि देशाच्या पंतप्रधानांचं मी आभार मानीन की बाबा ह्याला एवढा उचला आणि कुठंतरी लांब तिकडं आफ्रिकन कंट्रीजमध्ये याला सोडून द्या, तिकडे आंदोलन करेल, तिथं न्यायाची आवश्यकता आहे ना.
मग तिकडे आंदोलन करायचं.
अरे इथं राज्यकर्ते असलेल्या मराठ्यांना जर तो न्याय मिळवून देत असेल तर ते बिचारे अजून आफ्रिकन जंगलामध्ये फिरतायत, त्या लोकांना न्याय मिळेल ना. त्यामुळे ह्या महान महान योद्ध्याला, ह्या रत्नाला तुम्ही खरं तर आफ्रिकन कंट्रीजमध्ये पाठवलं पाहिजे.
सर, न्यायालयीन लढाई तर ही सगळी सुरूच आहे, पण आता काही दिवसांमध्ये निवडणुका तोंडांवरती आहेत.
बेकायदा मागणी करणाऱ्या महाराष्ट्र शासनाला मी सांगेन, तुम्ही उलटे पालटे आणि बेकायदा निर्णय GR जरी घेतला असला तर रस्त्यावरची लढाई हा ओबीसी जिंकेल, हा Laxman Hake जिंकेल, हे मी आज लिहून देतो. भल्या भल्यांचे इमले नाही कोसळले या ओबीसीच्या वादळासमोर, नाव दुसरं.
पण सर, सध्या जी राजकीय परिस्थिती निर्माण झाली आहे, टीकेची जी पातळी आहे ती पूर्ण घसरत चालली आहे. मग पडळकरांनी केलेली टीका असेल, जरांगे जी करत असतील किंवा तुम्ही जी करत असतील, एक यातून एक समन्वय तुम्हाला वाटत नाही का साधावा की ही भाषा जी एकदम खालच्या थराला चालली आहे सगळ्या नेत्यांकडून आणि राज्यातलं वातावरण बिघडण्याचं काम तुमच्या 3-4 नेत्यांकडून केलं जातं, असे आरोप तुमच्यावर होत आहेत, यासाठी काय पर्याय तुम्ही निवडणार आहे किंवा हीच भाषा राहणार आहे?
Laxman Hake संविधान मानणारा माणूस आहे. Laxman Hake हर एक जात समूहाचा आदर व्यक्त करणारा माणूस आहे. आमच्याकडे जर आक्रस्ताळीपणे भाषा येत असेल तरी वेदनेतून आलेली आहे, विद्रोहातून आलेली आहे. ज्या राज्यकर्त्या लोकांनी, ज्या कारखानदारांनी इथल्या आमच्या चार पिढ्यांचं शोषण केलं, कोल्ड ब्लडेड म्हणजे एकदम शांत डोक्यानं आमच्या पिढ्या संपवण्याचं काम केलं, त्या माणसांनी आमच्या तोंडून एखादी जर शिवी गेली असेल सहन करावं ना. तुम्ही आमची माणसं दगडामध्ये चिणून मारली, त्यावेळी आमच्या लोकांच्या वेदना किंवा ती आर्त किंकाळी इथल्या कारखानदारांच्या, आमदारांच्या, खासदारांच्या, मंत्र्यांच्या कानावर गेली नाही ना. त्यामुळं इथून पुढचा विद्रोहाची भाषा ही शिवराळ असेल का हातात शस्त्र घेणारी असेल, हे इथून पुढच्या कालावधीमध्ये काळ सांगेल.
नाही, पण जी भाषा पडळकरांनी वापरली आहे तिचं समर्थन तुम्ही करताय म्हणजे?
हे बघा, पडळकरांच्या ते जे काही बोलले या गोष्टीचं मी समर्थन करत नाही. मग जरांगे पाटलांनी पण धनगर समाजाच्या पार्श्वभागात तो लाकडं सारली ना. जरांगे पाटलांनी मुख्यमंत्र्यांची आयमाय काढत असताना आम्ही आरक्षण मागतोय, तुझी बायको मागत नाही, हे कोण बोललं? मग त्यावेळी इथले विचारवंत, राजकारणी, पुढारी, आत्ता ज्यांना ऊर भरून आलंय ना, ती माणसं कुठं होती? त्यामुळे जरांगेकडे एका चष्म्यातनं बघायचं आणि पडळकरांकडे एका चष्म्यातनं बघायचं, हे दुर्दैव आहे. पडळकरांची काय वक्तव्य केलं त्याचं मी समर्थन करत नाही, पण इथल्या जबाबदार लोकांनी थोडं खिलाडू वृत्तीनं घ्यायचं. आता नळावरती एकमेकाला लोक भांडणं करत असताना शिव्या देतात, आयमाय करतात, मग काय त्यांनी ते अंगावर घेऊन ते काय भांडत बसायचं का? अरे तुम्ही जबाबदार आहे ना, तुम्ही जबाबदारीच्या पदावर आहे, तुम्ही जबाबदारीनं वागा ना.
नळावरती भांडणं होत असताना कितीतरी पाण्यावरनं भांडणं होतात.
नाही, पण महाराष्ट्राचं राजकारण तुमच्या 3 ते 4 नेत्यांमुळे समाजात जी दरी निर्माण झाली असे आरोप तुम्ही असतील, जरांगे असतील, पडळकर असतील यांच्यावर सातत्याने केले जात आहेत. मग हे कुठे थांबण्यासाठी काय प्रयत्न होणार आहेत का?
जबाबदार माणसांनी पुढे यावं आणि जबाबदारीनं वागावं ना. सगळी पदं स्वतःच्या घरात, सगळा पैसा स्वतःच्या घरात, सगळे कारखाने स्वतःच्या घरात, आमदारक्या खासदारक्या स्वतःच्या घरात. मग विद्रोह होत असताना शिव्या शिव्या ही तर सौम्य गोष्ट झाली, अजून लई गोष्टी होणार आहेत. बाबासाहेबांच्या संविधानाचा पुरेपूर पाईक असताना सुद्धा आम्हाला या गोष्टी बोलावं लागतात, हे दुर्दैव आहे.
नक्की आपल्यासोबत Hake सर होते आणि या पुढील काळामध्ये अनेक गोष्टी होत राहणार आहेत. मात्र ज्या गोष्टी सध्या महाराष्ट्रात घडत आहेत त्यासाठी जबाबदार व्यक्तींनी पुढे यावं असं Hake सरांचं म्हणणं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.